श्री स्वामी समर्थ. अष्टलक्ष्मी स्वरूपातील पहिले स्वरूप म्हणजे श्री आदिलक्ष्मी माता. आदि म्हण म्हणजे सुरुवात, प्रारंभिक शक्ती. आदिलक्ष्मी माता ही सृष्टीवरची सर्वात पहिली देवी आहे आणि आदिलक्ष्मी मातेपासूनच सर्व देवी देवतांची उत्पत्ती झालेली आहे. म्हणजे आदिलक्ष्मी मातेच्या तेजामुळे देवी देवता प्रगट झालेले आहेत आणि त्याच्यानंतर आपल्या पृथ्वीची ते निर्मिती झालेली आहे, मानव निर्मिती झालेली आहे. आणि आदिलक्ष्मी मातेच्या पूजनाने आपल्याला संतुलन, शांती आणि आत्मिक ज्ञान प्राप्त होत असतं. म्हणून दररोज अष्टलक्ष्मी स्वरूपाचं ध्यान करावं, त्यांचं नाम घेऊन त्यांना वंदन करावं. जय अष्टलक्ष्मी माता, जय आदिलक्ष्मी माता. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.